मंडळी नमस्कार, कृषिमित्र धनराजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, तुम्ही माझ्या पाठीमागे पाहत असाल, हा आपला आठ जुलै रोजी कांडी पद्धतीने लागवड केलेला प्लॉट आहे. बरेच शेतकरी म्हणतात की कांडी लागवडीपेक्षा रोप लागवड ही चांगली आहे, परंतु जर आपण आंतरपीक नाही घेतलं तर कांडी लागवडीने पण खूप जबरदस्त प्लॉट येतो. या ठिकाणी आपण आता पंधरा ते वीस दिवसांपूर्वी या प्लॉटमध्ये पहिली छाटणी घेतलेली आहे व त्यानंतर आपण या ठिकाणी पहिलं आता पाणी द्यायला चालू आहे. या ठिकाणी आपण त्याची स्टंप पद्धत बनवलेली आहे. तर स्टंप पद्धत कशा पद्धतीने आपण केलेली आहे, त्यासाठी छाटणी किती फुटांवरती करायला पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, सर्वात प्रथम आपण या ठिकाणी कांडी लागवड करत असताना चार बाय दोन वरती आपण कांडी लागवड केलेली होती. दोन ओळीतील अंतर हा आपण चार फूट ठेवलेला होता व दोन झाडामधील अंतर सरासरी आपण दोन फूट ठेवलेला आहे. तर या ठिकाणी कांडी लागवड केल्यानंतर यामध्ये सर्वप्रथम आपण मशागत केली, याच्या बुडावरती बेड तयार करून माती लावली व माती लावल्यानंतर यामध्ये आपण गवत होऊ दिलं नाही तर नियंत्रित केलं. यामध्ये आतापर्यंत आपण कोणताही बेसल डोस वगैरे टाकलेला नाही, परंतु फक्त मशागत आणि पाणी या दोन गोष्टीच्या जोरावरती अशा पद्धतीने सध्या प्लॉट आलेला आहे. स्टंप पद्धत बनवण्यासाठी आपण या ठिकाणी दीड फुटावरती पहिला कट केलेला आहे. अगोदर प्लेन एक एकच फाटा होता, तर आता तो दीड फुटावरती कट केल्यानंतर ह्याला तीन ते चार आपण डोळे ठेवलेले फाटे ठेवलेले आहेत. तर पुढील छाटणीमध्ये जेव्हा आपण याची छाटणी कराल तेव्हा नंतर चारचे आठ फाटे निघण्यास मदत होते. अशा पद्धतीने आपण सध्या या प्लॉटमध्ये पाणी देत आहोत. अंतर हा दोन फूट आहे दोन झाडामधील व दोन ओळीमधील अंतर हा चार फूट आहे. आपण बैलाची मशागत करतो त्यामुळे आपल्याला जास्त अंतर आपण ठेवलं नाही. जर तुम्ही ट्रॅक्टरची मशागत करत असाल तर आपण या ठिकाणी पाच बाय दोनवरती किंवा सहा बाय तीनवरती अशा पद्धतीने किंवा पट्टा पद्धतीने पाच तीन दोन अशा पद्धतीने आपण लागवड करू शकतो. शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आपण व्ही वन या व्हरायटीची लागवड केलेली होती. आता चार महिन्यामध्ये आपण पहिली छाटणी केलेली आहे. तर याच्यावरती जो आता हा पाला येणार आहे या पाल्यावरती आपण फेब्रुवारीच्या पहिल्या वीकमध्ये बॅच घेणार आहोत. सध्या जबरदस्त असा फुटवा निघलेला आहे. झाडाला तीन तीन चार चार फाटे निघलेले आहेत. तर आपण व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये पाहिलेलं होतं स्टंप पद्धत कशा पद्धतीने बनवायला पाहिजे, त्या अनुषंगाने आपण या अशा पद्धतीने आपण स्टंप पद्धत बनवलेली आहे. कारण शेतकरी बंधूंनो, माझा आणखी एक प्लॉट आहे ज्या ठिकाणी दीड एकर लागवड आहे, त्या ठिकाणी मी स्टंप पद्धत बनवलेली नव्हती. तर त्यामध्ये आपला पाला हा जास्त पिवळा खालून पडत होता, तसेच जमीन लेवलला फाटे पांगल्यामुळे माती लागत होती. तर अशा पद्धतीने स्टंप पद्धत बनवल्यानंतर आपल्याला पिवळेपणा कमी निघतो, म्हणजे पिवळं पडतच नाही पाला आणि छान असा फुटवा निघण्यास मदत होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा व reshim sheti निगडीत नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल कृषिमित्र धनराज तसेच आपले फेसबुक प्रोफाईल पेज दोन्ही ठिकाणी आपण फॉलो करू शकता.